आज मग काय तुला नाही सोडणार आहे. मला पोर नाही काय ते गोटा खूप करा.
हा आता मस्त पैकी तळा बिळा भरलाय, काय टेन्शन नाही. अख्खे वाढील पाणी पुरवठा होईन उन्हाळा पावसाळा. सरपंच बनायचा माझ काय तर फायदा आहे ना अरे.
आपण सरपंच तुम्हाला नाही वाटत का वाडीत लोकांना तर लिहून देता मला?
चव घालायची खरं होती.
हा का?
धर, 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 धर.
सरपंच सोड आज याल मला. याला आज जीव गेला तर चालेल पण हे सासरे बोल नाही सोडणार.
अरे सरपंच का कोण नाव इथं?
अरे पळ सरपंच.
काय चाललंय तुमचा?
ए याला नीट सांग, आज परत्यान ज्या नव्हता करायचा त्याच केला आज, त्याला नीट सांग.
नाही.
अरे सरपंच माव का तू आहे गमत्या?
ए सरपंच यांना बाजूला घे, उगाच पाणी जवळ आहे मरतील असं. तुझा वाडीत नाव काय मोठा नाही झालंय, पटकन यांना बाजूला घे, काय व्हायचं तिकडं मी तू
तुझा आहे बराबर आहे, तुझ बापाला बोलाय नाही, तुझ म्हाताऱ्याला बोलाय, काय व्हाय त्या साईडला हिरून घ्या.
चालला ये.
आता काय रे कुटाणा केलाय तू हा?
अरे आज होत्या पोर मा आपण मेला असता बारा तर ते सरपंच आलं ना, मा त्याचा गचोंडा दाबून धरला दा.
हा ते सरपंच घ्या मिटून कस तरी आता काय करता, पोर आहे ते आता लगीन नाही होत, त्यामुळं ते जरा आता येडेसवान करीत घ्या समजून जरा.
अहो सरपंच घ्यावल मिटून त्या आपलं गरीब पोर आहे का उगाच त्याच्या.
ई म्हाताऱ्या काय मिटवायचा बिटवायचा नाही, तो माय पार उराड्यावर चढला आता सरपंच काय मिटवायचा बिटवायचा नाही, त्याला मा पार थापडल्याशिवाय नाही सोडणार.
अरे माझ काय ऐकतच नाही, काय फायदा आहे माझे वाडीचा सरपंच बनून?
फादर चाल ना घरी मरून दे.
म्हाताऱ्या मा काय कोण ऐकून घेणार नाही, ते काय होईन ना त्या इठ्ठच होईन.
बरोबर आहे सरपंच, पण जाऊन दे मरून दे, पैसा आपल्या खिशात येतो आवडा लय झाला.